नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या दोन व्हिडिओंनी नाशिकमधल्या भाजपची उडवली झोप. भाजपच्या इच्छुक उमेदवारांना तिकिटासाठी 10 लाख रुपये दिल्याचा दुसरा व्हिडिओ व्हायरल. शरद पवारांची तिसरी पिढी राजकारणात. गुणवडी जिल्हा परिषद गटातून शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांना उमेदवारी. उस्मानाबादमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सोन्याच्या ताटात केले शाही भोजन. कार्यकर्त्यांच्या घरचं प्रेमाचं जेवण असल्याचं चव्हाणांचं स्पष्टीकरण. शेतकऱ्यांचे शेतीपंपाचे व पाणी पुरवठा योजनेचे वीज कनेक्शन तोडण्यासाठी येणाऱ्यांना ठोकून काढू, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महादेव कोरे यांचा इशारा. आणि सांगलीत भरदिवसा तरुणावर झालेल्या गोळीबार प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल, आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथके रवाना.